हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, काल आम्ही काही शॉपिंग केली, त्यामध्ये 4 साड्या, काही 3 कुर्तीज आहेत आणि एक ड्रेस आहे. तर ती शॉपिंग मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर एखादी साडी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा कोणती साडी छान आहे ती. आणि साड्या अशा खूप डिझायनर किंवा काठपदर साड्या नाही आहेत, ज्या सिम्पल आणि सोबर असतात, ज्या आपण ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी किंवा साधं असं कुठे बाहेर चाललो असेल तर आपल्याला साडी नेसून जायचं असेल तर त्यावेळेस जशा साड्या लागतात तशा साड्या घेतलेल्या आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग साड्या बघायला सुरुवात करूया. ही आहे आमची शॉपिंग. ह्या बॉक्समध्ये आहेत साड्या आणि ह्या पिशव्यांमध्ये आहेत कुर्ती आणि ड्रेस. तर आपण पहिल्यांदा बघूया साडी. हे मी जरा साईडला ठेवते. चला, ही आहे पहिली साडी. कोणती साडी आहे या बॉक्समध्ये आपण बघूयात आता. ही आहे पहिली साडी. खूप छान सॉफ्ट असं या साडीचं कापड आहे. साडीचा कलर आहे पिस्ता आणि साडीला असं काठ नाही आहेत, असं डायरेक्ट पण जाड आहे ही, म्हणजे साडीचं कापड तसं खूप घट्ट आहे आणि बॉटल ग्रीन कलरची साडी आहे आणि झिगझॅग टाईप अशी डिझाईन प्रिंट आहे ह्या साडीला. पण अशी खूप शाईन म्हणजे आहे आणि सॉफ्ट कपडा असल्यामुळे साडी खूप सुंदर दिसते. साडीला गोंडे पण आहेत पदराला आणि असा हा ब्लाऊज पीस आहे साडीचा असा. आणि साडी खूप सुंदर आणि रिच लुक, ऑफिस वेअर नेसल्यास सहज आपण कुठे चाललो ना तर असं खूप सुंदर दिसते ही साडी. अशी ही साडी आहे. तर जरा जवळून दाखव गं. असं या साडीचं सूत आहे आणि नेसल्यानंतर खूप सुंदर लुक येईल. मी नक्कीच माझा या साडी नेसल्यानंतरचे फोटो पण व्हिडिओमध्ये शेवट दाखवेल, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणती साडी आवडली ती नक्की कमेंट करून सांगा. ही पिस्ता कलर आणि बॉटल ग्रीन कलरचे काठाला आहे आणि साडी दिसायला खूप सुंदर दिसते. मेन म्हणजे साडीचं सूत खूप छान आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते. आता घेऊया दुसरी साडी, आता कोणती येते बघूयात आपण. तीच साडी फक्त कलर चेंज. ही आहे दुसरी साडी. ही पण तीच साडी आहे सेम, फक्त कलर चेंज आहे. कलर ग्रे पण म्हणता येणार नाही आणि पिंक पण म्हणता येणार नाही, पण खूप सुंदर असा कलर आहे. मला कलरचं कन्फर्म नाव माहीत नाही आणि त्याला काठ कॉफी कलरचे आहेत आणि ही सुद्धा साडी दिसायला खूप सुंदर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा दाखवल्याप्रमाणे ही साडी खूप सुंदर दिसते आणि सूत तर खूपच सुंदर आहे या साड्यांचं. सेमच त्या साडीसारखेच याला पण गोंडे आहेत आणि याचा ब्लाऊज पीस असा आहे, त्याच्यावरती छोटे छोटे प्रिंट आहे. असं या साडीचा ब्लाऊज पीस आहे आणि फुल डिझाईन अशीच आहे साडीवरती, पूर्ण साडीवरती हीच डिझाईन आहे आणि असा ह्या साडीचा काठ आहे आणि साडीचं सूतच खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे ही साडी खूप आवडते मला. आणि नेसल्यानंतर एकदम सुंदर, आपण सहज कुठे बाहेर चाललो किंवा एखादा बर्थडेला चाललो किंवा सहज हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल तर त्यावेळेस अशा सारख्या साड्या खूप सुंदर आणि रिच लुक देतात, त्याच्यामुळे ह्या साड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण बघूयात तिसरी साडी.
ही आहे ग्रीन साडी. हा पूर्णपणे पॅटर्न वेगळा त्या साड्यांपेक्षा, पण एकदम सुंदर, एकदम सॉफ्ट आणि अंगाला चोपून बसेल अशी ही साडी आहे. ही साडी सिक्वेन्स पण वर्क म्हणता येणार नाही, असं वेगळे सिक्वेन्स आहेत ह्या साडींवरती. आणि या साडीला खाली काठाला असं एकदम गोट आहे आणि असा असा काठ आहे या साडीचा, अशी काठाला डिझाईन आहे पूर्ण इथून तिथून पूर्ण साडीवरती अशी डिझाईन आहे आणि खाली काठाला अशी डिझाईन आहे आणि असा खाली गोट आहे. त्याच्यामुळे ही साडीसुद्धा खूप सुंदर दिसते आणि एकदम अशी अंगाला चोपून बसणारी. तर ही साडी नेसल्यानंतर खूप सुंदर लुक देईल, एकदम चोपून अंगाला चोपून बसणारी एकदम सॉफ्ट अशी ही साडी आहे. तुम्ही बघू शकता या साडीचं असं आणि असं हे खाली येईल आणि एकदम बोटनेक असल्यासारखं ह्याला काठ आहेत आणि अशी डिझाईन आहे. एकदम सुंदर सॉफ्ट कापड असल्यामुळे ही साडीसुद्धा खूपच सुंदर आहे आणि एकदम अंगाला चोपून बसणारी सॉफ्ट अशी ही साडी आहे. खूप सुंदर साडी आहे, मला खूप आवडते ही साडी. चला आता हे ठेवून देऊया. आता बघूया 4 नंबर साडी. त्यातूनच फक्त कलर चेंज, पिंक कलर आहे. आता व्हिडिओमध्ये कोणता दिसतोय काय माहिती, पण ह्या साडीचा पिंक कलर आहे आणि एकदम उठून दिसते ही साडी, एकदम म्हणजे एकदम उठून दिसते. पूर्ण साडीवरती अशीच डिझाईन आहे, असा पूर्ण इथून तिथून ही डिझाईन आहे. साडीचा ब्लाऊज आपण बघूयात 2 मिनिटं. हा आहे साडीचा ब्लाऊज, खूप सुंदर दिसतो साडीचा ब्लाऊज आणि मला वाटते हे बाह्यांवरती डिझाईन येईल अशी, खूप सुंदर आहे. आणि ब्लाऊज पीस पण खूपच छान आहे. खूप आवडला मला या साडीचा कलर, खूप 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 सॉफ्ट अशी सुंदर अशी साडी आहे, एकदम अंगाला चोपून बसणारी आणि एकदम क्लासी लुक देणारी अशी ही साडी आहे. अशी बघू शकता ही साडी कशी. आणि यावरती शाईन म्हणजे मला त्या प्रिंटचं नाव नाही सांगता येणार काय ते, अशी प्रिंट असल्यामुळे ही साडी शाईन मारत आहे थोडीशी, अशी अशी प्रिंट आहे अशी. आणि अशा त्यावरती अशा लाईन पण आहेत त्याच प्रिंटच्या, त्याच्यामुळे ही साडी अशी एकदम थोडी अशी शाईन पण मारत आहे आणि एकदम सॉफ्ट असल्यामुळे आणि शाईन अशी असल्यामुळे ही साडीला खूप सुंदर लुक येईल, अशी खूप सुंदर आहे. आणि हा माझा आवडता कलर असल्यामुळे मी ही साडी घेतलेली आहे. आता आपण बघूया ड्रेस. मी एक ड्रेस पण घेतला होता पूर्ण सेट, तर तो बघूयात. ही सलवार, ही ओढणी आणि हा आहे त्याच्यावरती कुर्ती. अशी आहे ड्रेसची कुर्ती. ही मला वाटते पूर्ण प्लेन आहे अशी आणि ह्याला खाली अशी डिझाईन आहे खाली एकदम कुर्तीला आणि नेकला अशी ही डिझाईन आहे, अशी पूर्ण कुर्ती आहे. आणि या स्लीव्ज आहेत, 3-4 स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला पण अशी नेट आहे, त्या नेटवरती पण डिझाईन आहे. या नेटमुळं आणि या खालच्या नेटमुळे ड्रेसला खूप शो आला आहे आणि हा कलर खूप आवडल्यामुळे मी हा कलर घेतला. आणि याला आतमधून अस्तर पण आहे.
आणि असा पूर्ण अशी कुर्ती आहे. ह्याला थोडी शाईन पण आहे, ऑलरेडी कपडा शाईन आहे थोडासा, एवढं जास्त पण नाही आणि कमी खूप कमी पण नाही, पण असं सुंदर दिसतोय. ह्या नेटमुळं आणि ह्या स्लीव्हच्या नेटमुळे ह्या ड्रेसला खूप फिनिशिंग आलेली आहे, त्याच्यामुळेच मी हा ड्रेसची चॉईस केली आणि मला हा ड्रेस आवडला, त्याच्यामुळे मी हा ड्रेस खरेदी केला आहे. आणि याच्यावरतीची ओढणीसुद्धा खूप सॉफ्ट आहे, एकदम एकदम अशी सॉफ्ट आणि खूप छान आहे त्याच्यामुळे. आणि त्या ओढणीला पण पूर्ण बॉर्डरला असे वर्क आहे, वर्क नाही असं अशी डिझाईन आहे, त्याच्यामुळे ही ओढणी खूप छान आणि सुंदर दिसत आहे. अशी ही या ड्रेसची ओढणी आहे, खूप सुंदर आहे. ह्या ड्रेसचा पण मी फोटो तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये दाखवेन, तर नक्की बघा. हा ड्रेस तुम्हाला आवडला का नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या ड्रेसवरची सलवार म्हणजे ही पॅन्ट सिगार पॅन्ट पण नाही, एकदम आपण चुडी पॅन्ट पण नाही, मला ह्या पॅन्टचा प्रकार नाही माहिती, पण आपण ड्रेस मटेरियल कसं शिवून घेतो त्यावरती कशी एखादी पॅन्ट असते तशी ही पॅन्ट आहे. ह्या ड्रेस टॉपला खूप सूट होऊन जाते, त्याच्यामुळे ह्या ड्रेसचा पूर्ण लुक खूप सुंदर दिसतोय घातल्यानंतर. आणि हा कलर मला आवडला. दुसरा ड्रेस, ह्या ड्रेसचा कलर खूप सुंदर आहे. आणि ह्या ड्रेसच्या आधी अगोदर कुर्ती बघूयात आपण. खूप सुंदर आणि शायनी अशी ह्या ड्रेसची कुर्ती आहे. हा ड्रेस मला माझ्या बहिणीने घेतला, त्याच्यामुळे मला खूप आवडतो आणि खूप प्रिय असा ड्रेस आहे माझा. आणि ह्या ड्रेसला फुल वर्क आहे, असं फुल वर्क आहे कुर्तीवरती, खाली अशी डिझाईन आहे कुर्तीला. आणि स्लीव्हजला पण ह्या खाली जी डिझाईन आहे ती स्लीव्हजला ड्रेस आहे. ह्या पण ड्रेस 3/4 स्लीव्हचाच आहे. मला शक्यतो कुर्ती 3/4 स्लीव्हच्याच आवडतात आणि मी तशाच घेते. आणि ह्याला पण अशीच आहे. आणि ह्या ड्रेसला खूप शाईन आहे. मला ह्याचं कापड सांगता येणार नाही, पण सॉफ्टच आहे. कुठला कपडा आहे तो मला नाही, मला कपड्यांमधलं एवढं काय माहीत नाही, पण सॉफ्ट आहे आणि पाठीमागून प्लेनच आहे. अशी ही कुर्ती आहे आणि खूप सुंदर आणि छान अशी कुर्ती आहे या ड्रेसवरची, खूप अशी आहे. आणि आता आपण पॅन्ट बघूयात. ह्याची पॅन्ट सिगार पॅन्ट सारखा लुक आहे ह्याचा. ह्या पॅन्टला सुद्धा आतमधून अस्तर आहे आणि पॅन्टला पण खाली बॉटमला अशी डिझाईन आहे, अशी डिझाईन आहे. आणि पॅन्टला अस्तर असल्यामुळे पॅन्ट खूप अशी भरीव वाटते आणि एकदम सुंदर आहे पॅन्ट. हा ड्रेसचा सुद्धा लुक खूप सुंदर येतो. ह्या ड्रेसचा पण मी एक फोटो ह्या व्हिडिओमध्ये अपलोड करेल, तर नक्की बघा. खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. माझ्या बहिणीचा आवडता हा कलर आहे, त्याच्यामुळे तिने मला हा ड्रेसचा कलर घेतला असावा. आणि मी नव्हते हा ड्रेस घेताना, तिच्या तिच्या चॉईसने तिने आणलेला आहे माझ्यासाठी पुण्यातून. तर खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडला हा ड्रेस. आता आपण बघूयात कुर्ती. ही आहे पहिली कुर्ती. काही नाही, सिम्पलच कुर्ती आहेत, फक्त आम्हाला ह्याची डिझाईन आणि कपडा आवडला त्याच्यामुळे हे कुर्ती घेतलेले आहेत. असं आपण कधी जीन्सवरती कुर्ती घातली किंवा असं डेली वेअरसाठी मला तर वाटतं ही कुर्ती जीन्सवरती छान सूट होईल लेगिन्स किंवा सिगार पॅन्टपेक्षा, ज्याची त्याची चॉईस. पण मला तरी ही कुर्ती जीन्सवरती छान दिसेल असं वाटतं, त्याच्यामुळे मी ही कुर्ती घेतलेली आहे. आणि आम्ही 3 कुर्त्या घेतलेल्या आहेत अशा सेम पॅटर्न, पण थोडे थोडे कलर चेंज, पण एकच पॅटर्न, एक माझ्यासाठी, एक माझ्या भाऊजेसाठी आणि एक माझ्यासाठी, अशा आम्ही 3 घेतलेल्या आहेत.
तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या कुर्ती नक्की सांगा. ह्याचा कपडा मला वाटतं क्रशमधून येईल, क्रशमधून येईल हा एक. त्यानंतर हा दुसरा तोच आहे, फक्त थोडासा चेंज आहे, नक्क एकदम किंचितसा, म्हणजे थोडासा असं थोडा कलरमध्ये चेंज आहे. ह्याच्यात मला वाटते ग्रीन कलर जास्त आहे आणि ह्याच्यात ऑरेंज कलर जास्त आहे, त्यात थोडा तेवढाच फरक आहे आणि बाकी नाही काही फरक, मग सेमच आहे. ह्याला अस्तर नाही आहे, अस्तर आहे पण क्रशचा कपडा असल्यामुळे अस्तरची काही गरज नाही याला. आणि सुंदर आहे अशी एकदम सिम्पल आणि सोबर अशी ही कुर्ती आहे, एकदम छान लुक येईल असं वेअर केल्यानंतर. त्यानंतर आपण दुसरी बघूयात. ही आहे शॉर्ट कुर्ती आहे, ही काही लेंथ नाही आहे, त्या कुर्त्यांची लेंथ आहे ती एक, ह्या कुर्तीची लेंथ आहे ती गुडघापर्यंत आहे. आणि ह्या कुर्ती आपण जीन्सवरती घालतो ना तशी कुर्ती आहे. आणि ही आम्ही माझ्या बहिणीसाठी घेतलेली आहे, त्या साड्यांबरोबर आम्ही खरेदी करताना. आपण ह्याचा कपडा त्या कपड्यापेक्षा खूप सुंदर एकदम जाड येतो, असं स्टिचेबल कपडा आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटते. एकदम स्टिचेबल कपडा आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटतं. आणि ह्या कपड्यांच्या खरेदीबरोबर आम्ही एवढं असं कॉस्मेटिक पण घेतलं आहे की जे आपल्या लेडीजसाठी खूप गरजेचं असतं, तर ते दाखवते. असं जास्त काही नाही, आपलं नॉर्मल जे आपण डेली वेअरसाठी मेकअप करतो तेच आहे. सिम्पल सगळं खालीच एकदम काढून टाकते, बघायला बरं वाटेल. ही मेहंदी आहे, मी माझ्या हेअरसाठी यूज करते, त्याच्यामुळे मी आणून ठेवलेली आहे. अचानक आपल्याला लावायचं म्हटलं तरी परत अचानक कधी जायचं म्हणून आपण ह्याच्या सामानाबरोबरच मी आणलेली आहे. आणि हे मॉइश्चरायझर मी नेहमी यूज करते, ब्युटी टच आहे हे मॉइश्चरायझर लोशन. हे पण आणले आहे बॉटल मी ह्याच्याबरोबर. आणि ह्या बीट्स मी माझ्या मुलीसाठी आणलेल्या आहेत, छोट्या छोट्या. तिचे केस खूप छोटे छोटे आहेत, पण तिला मी मेकअप करायला लागली की तिला पण लिपस्टिक लावायला आवडते, आणखीन टिकली लावायला आवडते, क्लिपा लावायला आवडतात, म्हणून तिच्यासाठी मी हे आणलेले आहेत. आणि हे एवढे असे मी टिकल्याचे पॅकेट आणलेले आहेत, एवढे सारे टिकल्याचे पॅकेट आणलेले आहेत आम्ही, एवढे आणले टिकल्याचे पॅकेट. खूप नाहीत पण आहेत, भरपूर आहेत, त्याच भरपूर दिवस जातात मला. आणि चंद्रकोर एकदम छोटी आणि त्यानंतर खड्यांची अशा ह्या टिकल्या आहेत. त्यानंतर मग हे क्लचर, एवढे एवढे क्लचर असे मी घेतलेले आहेत. आणि हा छोटा पफ पाडण्यासाठी लागतो तो आपल्याला तो आहे क्लचर. अशी ही आमची कॉस्मेटिकची शॉपिंग मी केली आहे, जे आपल्याला रोजच्या वापरासाठी लागतात मेकअपसाठी वस्तू, त्या अशा जास्त काही नाही आहेत की ज्या आपण खूप मेकअप केला कार्यक्रमासाठी त्या नाहीत घेतल्या, त्या फक्त आपल्याला रोज वापरासाठी लागतात त्याच घेतलेल्या आहेत. अशी मी खरेदी केलेली आहे कपड्यांची आणि थोडीफार कॉस्मेटिकची. तर हे मी सगळं लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे, ऑनलाईन नाही घेतलेलं किंवा कुठला प्रमोशनचा हा व्हिडिओ नाही आहे. तर आम्ही जे आमच्या लोकल मार्केटमधून खरेदी केली त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडलं.